ओ आप्पा, शेंगा जरा कमी खात जावा.
अरे आता क- वल्या शेंगा असल्यावर एवढं तेवढं होतच असतं, जरा समजून घेत जा.
अहो आप्पा, हे आपल्याला कोब्याला थोडी वाळू कमी पडली म्हणून चालवली.
ए तू अजिबात नाही, तुझी कोब्याला कमी पडत नाही तर कशाला पडन? हे तर वाळूला माझ्या कशाला, मी कशाला आणली वाळू? इथं घर बांधाय मला. ए ड्रायव्हर थांबतो, बंद कर मिशीन, काठी घाली तुला.
अहो आ- अहो आणून देतो की एक दोन बकेट.
नाही नाही म्हणला जमत. हे माझं वाळू हात लावायचं नाही.
ड्रायव्हर झालंय असं कुठं नाही म्हातारं.
ए लय ए तुला हे काठी सर केलं पाडी. आला का वाळू वर कुठे? अरे वर कुठे चालवलंय? आला काय पडून गेल मी. ए आला काय? ए, अरे तुला आणून पडेल ना का मी? ए, कसं नाही सांगतो तुला कसं काय ते. चल तिकडे माघारी. त्याला माझी वाळू न्यायला येतात गपचिप कडूची. नाही नाही, पण तुला मी मगाच धरणं विचारतोय, तुझी इकडे यायची कारणच काय होते? तुझं घर तुला नाही का? तू माझ्याच दारापुढे येऊन का बसतोय रोज? हा, तुला हजार वेळा विचारलं, तू इकडे माझ्या घरी काय करतोय? काय कारण तुझ्या यायचे? तुझ्या तुझ्या घरी जा बरं.
आप्पा, कुणाला बोलताय?
हा, हे काय ह्याला हे येतो येतो, ह्याला बी आणायची काय गरज आहे? दोघा दोघाला माझ्या दारात येऊन बसायची.
आप्पा, किती वेळा सांगितलं पाणी टाकून पेत जावा.
पाणी टाकलं का म्हणजे मी काय पितो का काय?
चला घरी, घरची हुडाकत्यात.
म्हणजे पिलो का काय मी?
चप्पल घाला.
माझ्या दारात यायची काय गरज आहे त्यांनी? तुला म्हणत होतो का नाही, नको असं वागू, नको असं वागू. काय गरज होती का एकाट्या अक्का बिडीचा बॉक्स वडायची?
有人。
गेलं का नाही मला सोडून?
गद्दनंग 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 गद्दनंग.
अहो कुठून?
केळीत ना आता ऊसात जायचंय पाणी लावायला. हा हा, दार मोडाय नसतं बाई ते पाणी लावायला.
आप्पा, माझे खास मित्र आहेत तुम्ही आणि माझे गुरु पण आहेत. तर आज माझ्यातर्फे एक छोटासा सत्कार तुम्हाला गुरुपौर्णिमा म्हणून आज माझ्या हस्ते तुम्ही अं, स्वीकार करावा आणि असाच आशीर्वाद शेवटपर्यंत राहावा.
बर बर,
काही चूकभूक झाली असेल तर माफ करा आप्पा.
चूक बोल असत रे, चूक भूक नाही.
आ चूक भूल हो.
हा,
द्या हातात हात द्या, असाच आशीर्वाद राहून द्या,
आल्या का काय त्याच्या आईला वर्षा.
असाच दोस्ताना आपला कायम टिकूया.
हाय हाय.
हा,
तर आज असणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या आमच्या पण गुरूंना सगळ्यांना, जे आमचं कळत न कळत झालेलं गुरु इथं लहान असत्याल, मोठं असत्याल, कलेने असत्याल, वयाने असत्याल, त्या समध्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.
होय हो, जाऊ द्या बाई, एवढं नका राग धरू.
हा
ती भांडणं तणाव कुठवर करायची सांगा बरं तुम्ही.
मग काय करायचं आता?
अहो तुम्ही थोडं ऍडजस्ट करा, मी थोडं ऍडजस्ट करते. अहो
आपण काय करायचं हे सांगा आधी मला मुद्द्याचं.
तुम्ही माझं पाय धरा, मी तुम्हाला माफ करते बघा.
हा उठ इथली, पाय दारात काय करा, भांडणं मिटवाय आली होय मायापाशी. उठ उठ इथली उठ.
मग काय करू? तर गे बाई वैताग वाढ.
पुन्हा जरा आली का ना इकडं पुन्हा दावतो कसं काय ते.
एकदा जर कोणी आपल्याला फसवलं तर पुन्हा त्याचं तोंडच बघायचं नाही बघा.
पर सासरवाडीला गेल्याशिवाय पर्याय आहे का सांगा बरं?
हा काय म्हणलं?
काय नाही, तुला नाही काय म्हणलो अगं, त्यांना सांगत होतो मी.
हा मग
तिथे ढकलून
सासरवाडीन काय ना नुसतं ग बाया. देवा मला जन्मजन्मी होत नवरा मिळू दे ग बाया.
का ग जणे इतकं माझ्या प्रेम करते काय ग?
अहो प्रेम नाही व, ह्या जन्मात तुम्हाला एवढं मोठं ट्रेनिंग दिलं नाही, झाडायचं, भांडी कशी धुवायची, कपडे कशी धुवायची. पुढच्या जन्मात काय दुसऱ्याला ट्रेनिंग देत बसू काय?
म्हणजे काय म्हणा आता? अयो, चोक चोक आता काय भांडण येत आहे?
होय आप्पा, तुम्हाला वाटतं ना मी लय मोठा व्हावं, नाव कमावं, एका अधिकारी व्हावं?
हा अरे मला पहिल्यापासून वाटतं र तू मोठं व्हायला पाहिजे, लय मोठं असं काहीतरी करायला पाहिजे तू असं. हे बघ, तुला काय पाहिजे ते मदत करायला मी तयार आहे बघ.
खरं ना?
हा तू फक्त मोठा हो बाबा.
हॅलो डॉक्टर, आप्पा किडनी द्यायला तयार झालेत, तुम्ही तयार राहा.
तुझ्या आईला म्हणजे माझ्या किडण्या कोण मोठा व्हायचा बरं अधिकारी खरं आहे.